उद्धव ठाकरे यांच्या अडचणी थांबायचं नावच घेत नाहीयेत. sanjay raut यांनी सांगलीमध्ये उबाठा गटाचा चंद्रहार पाटील नावाचा उमेदवार जाहीर केला. याचा काँग्रेसला भलताच राग आला. त्यावरून काँग्रेसच्या नेत्यांनी आपली नाराजी जाहीरपणे दाखवली सुद्धा. मात्र sanjay राऊतांनी लगेच दिल्ली गाठून rahul गांधींचे कान फुंकले आणि महाराष्ट्रातील congress नेत्यांना शांत करण्यासाठी तजवीज केली. पण सांगलीमध्ये काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी केलेली आहे आणि बंडखोरी करून त्यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल देखील केलेला आहे. विशाल पाटील यांचा सांगली काँग्रेसमध्ये बराच प्रभाव आहे, त्यामुळे मतांचं विभाजन हे शंभर टक्के होणार. याचा फटका उबाठा गटाच्या चंद्रहार पाटील या उमेदवाराला बसणार आहे आणि म्हणूनच sanjay raut आणि उद्धव ठाकरे यांची आता धावपळ चालू झालेली आहे. sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसने विशाल पाटील यांना पक्षातून बेदखल करायला पाहिजे. जे नेते अशी बंडखोरी करतात त्यांना वेळीच धडा शिकवला गेला पाहिजे. त्यामुळे काँग्रेसने आता विशाल पाटील यांची आपल्या पक्षातून हकालपट्टी केली पाहिजे. हकालपट्टी तर केलीच पाहिजे हो, पण कोणाची केली पाहिजे हे जरा जनतेला सुद्धा विचारा ना. आता बघा कमेंटमध्ये लोक काय म्हणणार आहेत. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची SHIVSENA फोडणाऱ्या, पक्षाला रसातळाला नेणाऱ्या, उद्धव ठाकरे यांना उद्ध्वस्त ठाकरे बनवणाऱ्या बोलघेवड्या विश्व प्रवक्त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे असं अनेक जण कमेंटमध्ये लिहू शकतात. लिहिणार आहात ना मित्रांनो? अहो चला मग सुरू करा की उबाठा गटातून कोणाकोणाची हकालपट्टी व्हायला हवी हे कमेंटमध्ये लिहायला सुरुवात करा. विशाल पाटील यांच्या बंडखोरीवर उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारल्यानंतर उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक पक्षाने आपापल्या नेत्यांची काळजी घ्यायला पाहिजे, आपापल्या उमेदवारांची काळजी घ्यायला पाहिजे. आपल्या पक्षामधून जे नेते बंडखोरी करत आहेत त्या बंडखोरीला आवर घातला पाहिजे. काँग्रेसमधून आणखी बंडखोरी होण्याची शक्यता उद्धव ठाकरे यांना वाटत आहे, त्यामुळे त्यांनी आत्ताच गयावया करायला सुरुवात केलेली आहे. पण एक गोष्ट मात्र तितकीच खरी, प्रत्येक पक्षामध्ये बंडखोरी होऊ शकते, मात्र एका गटामध्ये बंडखोरी अजिबातच होणार नाही. ओळखलं ना तो गट कोणता आहे ते? अगदी बरोबर, तो गट म्हणजे उबाठा गट. उबाठा गटामध्ये अजिबातच बंडखोरी होणार नाही, त्याचं कारण देखील स्पष्ट आहे. बंडखोरी करण्यासाठी यांच्याकडे माणसंच नाही. तो लोकसभा निवडणुकीमध्ये उभे करण्यासाठी यांना पकडू पकडू उमेदवार आणावे लागलेले आहेत. आपल्या गटाचे उमेदवार आणण्यासाठीच यांची दमछाक झालेली आहे. अशात कोण बंडखोरी करणार यांच्या गटामध्ये? आणि ज्यांना बंड करायचं होतं ते बंड करून मोकळे झाले, त्यांनी SHIVSENA मिळवली, पक्षचिन्ह मिळवलं आणि आता दणक्यात ते सगळेजण आपल्या पक्षाच्या म्हणजे शिवसेनेच्या प्रचाराला लागले सुद्धा. आणि हे बसलेत अजूनही गद्दार गद्दार खोके खोके करत. तरी राज ठाकरेंनी भर सभेतून चांगलेच कान टोचले होते. इतरांना गद्दार आणि खोके खोके म्हणून चिडवता, अहो तुमच्या घरासमोर म्हणजे मातोश्री दोन समोर कंटेनर उभे राहतात पैशांचे, ते कोणाकडून आणि कुठून येतात हे सांगायचं का आता जनतेला? तसं जनतेला माहीतच आहे म्हणा, पंचवीस वर्ष यांनी mumbai महानगरपालिका कशी लुटून खाल्लेली आहे हे सगळ्यांसमोर आहेच. मुंबईकरांना तर हे अगदी स्पष्टपणे माहीत आहे. यांचा तडफडा त्याच्याचमुळे तर सुरू आहे ना की mumbai महानगरपालिका सुद्धा हातातून जाणार, कारण mumbai महानगरपालिका ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे यांच्यासाठी. ती जर यांच्या हातातून निसटली तर भविष्यातली सगळी मलाई, सगळी कमाई पाण्यात जाणार. याच एका धास्तीने हे विनाकारण आरोप करत सुटलेले आहेत की भाजपचा mumbai तोडण्याचा डाव आहे. अहो, mumbai कोणीही तोडणार नाही. mumbai महाराष्ट्रापासून कधीही वेगळी होऊ शकत नाही आणि narendra modi किंवा भारतीय जनता पक्ष यांची तशी इच्छा सुद्धा नाहीये. मुंबईच्या फुटपाथवर बसणाऱ्या त्या गरीब विक्रेत्यांकडून, मग त्या वडापावच्या गाड्या असोत किंवा समोशाच्या गाड्या असोत किंवा भाजी विक्रेते असोत, अशा छोट्या छोट्या लोकांकडून सुद्धा रोजची पन्नास शंभर रुपयांची खंडणी तुम्ही लोक घेता. mumbai बकाल तुम्हीच करून ठेवलेली आहे, वर दुसऱ्यांना दोष कशाला देता? लोक चेष्टेने महाविकास आघाडीला महाभकास आघाडी असं म्हणतात, मात्र खरे भकास तर उबाठा गटाचे गटप्रमुख आणि त्यांचे नेते आहेत. यांच्याकडे व्हिजनच नाही. महाराष्ट्रासाठी आम्ही काय करणार आहोत, भविष्यामध्ये आम्ही या योजना राबवणार आहोत किंवा आमचं हे धोरण आहे, असं हे कधीही बोलत नाहीत. हे फक्त बोलतात काय, बाप चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, आता म्हणतील बघा बघा माझा भाऊ पण चोरला. sanjay raut पत्रकार परिषद घेत असताना सल्ले देतायत की congress ने असं करावं, congress ने तसं करावं, विशाल पाटीलची हकालपट्टी वगैरे वगैरे वगैरे. अहो, rahul gandhi आणि तुमचे खूप सुमधुर संबंध आहेत ना, मग जा की दिल्लीला, सांगा की rahul gandhi ला, अरे यार ते तुमचा बघा राव तो विशाल पाटील डोक्याला ताप करू लागला यार आमच्या, आधीच आम्ही हारणार आहे, आता आम्ही जास्तीत जास्त मतांनी हारू, आवरा यार त्याला, किमान आमच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होणार नाही यासाठी तरी काहीतरी करा यार आमच्यासाठी, असं rahul gandhi ला विनंती करा ना तुम्ही. नाना पटोलेंना विनंती करून किंवा नाना पटोलेंना सूचना सल्ले देऊन काय होणार आहे? त्यांचा बिचाऱ्यांचा आधीच अपघात झालेला आहे, त्या धक्क्यातून ते अजून बाहेर पडलेले नाहीयेत, त्यात तुमचं आणि त्यांचं अजिबातच जमत नाही, मग कशाला congress ला बाहेर बसून सल्ले देता तुम्ही? जा दिल्लीला, सोनिया मातांना भेटा, राहुल बाबाला भेटा, त्यांना सांगा. sanjay raut यांच्याप्रमाणे आता त्यांचे मालक सुद्धा rahul gandhi यांचं गुणगान करायला लागलेले आहेत. मालक म्हणजे उद्धव ठाकरे, दुसरं कोण ना, कारण sharad pawar हे संजय राऊतांसाठी मोठे मालक आहेत. तर संजय राऊतांच्या मालकांचं म्हणणं असं आहे की काँग्रेसचा जो जाहीरनामा आहे लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांसाठी तो काय क्लासिक आहे यार. म्हणजे त्यांनी इत-, इतका सर्वसमावेशक जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे की कायच बोलावं त्याच्याकडे. म्हणजे आम्हाला तर कळतच नाहीये की अरे ह्यामध्ये आता आणखी काही ॲड होऊ शकतं की नाही होऊ शकत. काँग्रेसच्या पस्तीस पानांच्या जाहीरनाम्यातील दोन तीन गोष्टी आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, मग तुम्हीच ठरवा काँग्रेसचा जाहीरनामा कसा आहे ते. काँग्रेसला देशातलं तीनशे सत्तर कलम जे हटवलं गेलेलं आहे ते परत एकदा लागू करायचं आहे. हे तीन तलाक लागू करणार आहेत. हे सी ए ए आणि आर सी ई अजिबात होऊ देणार नाहीत. मुस्लिमांसाठी विशेष सवलती देण्यात येणार आहेत. या काही त्यांच्या जाहीरनाम्यातल्या ठळक गोष्टी आहेत. आणि उद्धव ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की वाह क्या बात है, जाहीरनामा असावा तर असा असावा, नाही तर असूच नाही जाहीरनामा. मित्रांनो, काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये मुस्लिमांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. यावर उद्धव ठाकरे यांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी त्याचं गोलगोल उत्तर दिलं. उद्धव ठाकरे म्हणतात की आर एस एसचे मोहन भागवत सुद्धा मशिदीमध्ये गेले होते, narendra modi हे सुद्धा एकदा मशिदीमध्ये गेले होते, त्याचे फोटो आहेत आमच्याकडे. अहो, मशिदीमध्ये जाणं आणि जाहीरनाम्यामध्ये उघड उघड त्यांची बाजू घेणं किंवा त्यांच्यासाठी विशेष सवलतींचा वर्षाव करणं या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. बरं, आपल्या याच पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे अगदी हास्यास्पद बोलून गेले. त्यांचं म्हणणं असं आहे की यंदा congress आणि इंडी आघाडी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये देशभरातून तीनशे पेक्षा जास्त जागा जिंकणार आहे आणि भारतीय जनता पक्ष यांच्या वाट्याला पूर्ण देशभरातून फक्त पंचेचाळीसच जागा येणार आहेत. आता उद्धव ठाकरे यांना हे रात्री पडलेलं स्वप्न होतं की दिवसा पडलेलं स्वप्न होतं हे कळायला अजिबातच मार्ग नाहीये. मित्रांनो, अनेकदा आपल्याला प्रश्न पडत असतो की वैफल्यग्रस्त असणं म्हणजे नेमकं काय असतं, तर उद्धव ठाकरे यांच्याकडे बघितलं की वैफल्य म्हणजे काय हे लगेच चटकन लक्षात येतं. आपल्या या वैफल्यग्रस्तपणामुळे उद्धव ठाकरे काहीही बोलायला लागलेले आहेत. हे देशाचं गणित मांडत आहेत, मात्र महाराष्ट्रामध्ये यांच्या गटाचे काय हाल होणार आहेत याकडे मात्र ते अजिबातच बघायला तयार नाही आहेत. एकवीस ठिकाणी आपले उमेदवार जाहीर करून त्यांच्या प्रचाराला उद्धव ठाकरे यांनी सुरुवात केलेली आहे. मात्र या एकवीस जणांपैकी उबाठा गटाचे किती उमेदवार निवडून येतात हे जर जनतेला विचारलं तर जनता म्हणेल चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. म्हणजेच काय, उबाठा गटाला यंदाच्या निवडणुकीमध्ये भोपळा देखील फोडता येणार नाहीये. आणि हे बाता करतायत की महाराष्ट्रातल्या सर्व अठ्ठेचाळीस जागा महाविकास आघाडी जिंकणार आहे आणि देशामध्ये इंडी आघाडी congress तीनशे पेक्षा जास्त जागा जिंकणार आहे. मित्रांनो, यांच्या या दिवा स्वप्नावर जर तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की बोलू शकता. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेची आतुरतेनं वाट बघतोय. उद्धव ठाकरे आणि त्यांचं दिवा स्वप्न यावर आम्ही तर बोललोच आहोत, मात्र तुम्ही सुद्धा दोन शब्द बोलूनच जा. असे भयानक स्वप्न एखाद्याला पडू नये यासाठी काय उपाय करावा तो जर तुम्हाला माहीत असेल तर तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. तसा आमच्यातर्फे आम्ही एक उपाय उद्धवजींना सुचवत आहोत, तो म्हणजे कोमट पाणी पिणे. रात्री झोपण्या अगोदर थोडंसं कोमट पाणी प्यायल्याने बद्धकोष्ठाचा त्रास अजिबातच होत नाही, ज्यामुळे तुमचं आरोग्य छान राहतं. आरोग्य छान असेल तर अशी चित्रविचित्र स्वप्ने अजिबातच पडत नाहीत. बरोबर आहे ना मित्रांनो? असेच काही उपाय जर तुम्हाला माहीत असतील तर प्लीज आम्हाला सुद्धा ते कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. म्हणजे हे आपण त्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवूया ज्यांना असली स्वप्ने पडतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करून ठेवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.